नवनाथ सरगर पाच म्हणून आत्या पोपट मधने वसतात, पोपट मधने वसतात. पंच म्हणून आत्या महाराष्ट्रभर रोज या बाजारात आहे तुम्ही. आणि अनिल बंडगर या तीन पंचाने आखाड्यावरती आहो. आणि महोद बीचचे जाधव साहेब पोलीस खाता आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. महोद बीटचे जाधव साहेब यात्रा कमिटी आपलं हार्दिक स्वागत करतंय. पोलीस खातं म्हटलं की खऱ्या अर्थानं आठवण येते कोरोना सारख्या कालखंडाची. अशा माणसाने जीवाची बाजी लावली. आज खऱ्या अर्थानं खलनायक सदरक्षक पोलीस खातं म्हटलं की खऱ्या अर्थानं जाधव साहेब आपण या आखाड्याकडे यायचं आहे. असा एक फार मोठा ओ अनिल बंडगर आले का? पोपट वस्ताद आले का? नवनाथ पैलवान आले का हो? चला लवकर. निमगाव हे झाला. चिठ्ठी कुठं आहे? जा तिथं स्टेजवर जा. ओ संतोष वस्ताद हा बराच वेळ आलेला आहे. ह्याचा जोडीला हे इथं जा रे समोर, इथं इथं जाय, इकडं जा, इनामाकडे जाऊ नको. ओ वेळापूरचे वस्ताद शेंडगे नाही का त्याच्यावर लढणार नाही का? हा चला, हे जा रे तिथं चिठ्ठी दे. त्याची कुस्ती फिरवून जोड आता. भारती चिठ्ठी घ्या आणि तेजगड तिथं आप्पा त्याचा घेतील दखल. बराच वेळ त्याचा जोडदार आला नाही. चिठ्ठी ह्याच्या पैसे तेवढ्या नंबर आहे. आबा रुपनवर पंच म्हणून यावो. आबा साहेब समोर न जा रे. आबासाहेब रुपनवर पंच म्हणून वरती या.
आता त्याचा पोरगा बराच वेळ झाला गैरहजर आहे, त्याचा निर्णय घ्या.